नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. टीडीआर घोटाळ्यावर माध्यमांशी न बोलणारे पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह हे पुन्हा एकदा तोंडघशी पडल्याचा आरोप पिंपरी चिंचवड शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी केला आहे. एका मोठ्या खाजगी बांधकाम व्यावसायिकाला वाकड येथील आरक्षित भूखंडाच्या दिलेल्या टीडीआर बाबत महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी बांधकाम विभागाला लेखी अभिप्राय मागवला होता. मात्र पिंपरी चिंचवड महापालिकेने ज्या बांधकाम व्यावसायिकाला PMPL depot आणि व्यावसायिक इमारत बांधण्याचं काम दिलं, त्या बांधकाम नकाशात ऑडिटोरियम किंवा असेंब्ली हॉल सारखी कोणतीही तरतूद नसल्याने आम्हाला त्या बांधकामाचं इस्टिमेट तपासण्याची आवश्यकता नसल्याची स्पष्ट तरतूद PWDने केली आहे. त्याचबरोबर बांधकाम व्यावसायिकाला देण्यात येणाऱ्या TDRच्या मोबदल्याबाबत पिंपरी चिंचवड महापालिकेला अभिप्राय देण्यास नकार वजा सूचना PWDने दिल्या आहेत. एकीकृत विकास नियंत्रण नियमावली नियम क्रमांक 11.2.5 नुसार नोंदणी महानिरीक्षक कार्यालयाने तयार केलेल्या ॲन्युअल स्टेटमेंट्स ऑफ रेट्सनुसार ज्या वर्षात बांधकाम सुरू करायचं आहे त्या वर्षाचे दर घेऊन इमारत बांधण्याची किंमत परिगणित करावी असा स्पष्ट उल्लेख यामध्ये करण्यात आला आहे. त्याचबरोबर PWDने देखील पिंपरी चिंचवड महापालिकेला खडसावलं असून PWDकडून अभिप्राय घेऊन टीडीआर घोटाळ्यावर पडदा टाकण्याचा केविलवाणा प्रयत्न महापालिका आयुक्त शेखर सिंह करत होते, मात्र त्यांचा तो प्रयत्न फसल्याचा आरोप मारुती भापकर यांनी केला आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील वाकड परिसरामध्ये महानगरपालिकेच्या आरक्षित जागेचा टीडीआर देण्याचा घोटाळा बहुचर्चित आहे. या संदर्भात नागपूरच्या अधिवेशनामध्ये राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडगट्टीवार यांनी देखील आवाज उठवलेला आहे. या सगळ्या विषयाच्या संदर्भात बोलत असताना हा टीडीआर देत असताना जो काय रेडी रेकनर शासनाने निर्धारित केलेला 2022-23चा दर आहे तो 26,680 रुपये असताना तो 65,000 रुपये चौरस मीटरपेक्षा अधिक दराने तो दर देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 1,000 कोटीपेक्षा अधिक रुपयाचा गैरव्यवहार झाला अशा प्रकारचा आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात या शहरात आणि राज्यभर झाले. या संदर्भात आयुक्त आणि त्यांच्या प्रशासनाने PWD खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून यावरती अभिप्राय मागितला आणि तो अभिप्राय देताना देखील ही केस स्पेशल नाही, विकास नियंत्रण नियमावलीचा जो नियम 11.2.5 प्रमाणे आयुक्तांना जे विशेष अधिकार आहेत ते प्रेक्षागृह किंवा हॉस्पिटल ज्या इमारतीची उंची 21-22 फूट उंच आहे अशाच आयुक्तांना विशेष अधिकार आहेत, मात्र ते अधिकार या प्रकरणामध्ये वापरता येणार नाही. जे शासनाने निर्धारित केलेले 2022-23चे दर आहेत त्याच दराप्रमाणे हे काम गेलं पाहिजे अशा प्रकारचा अभिप्राय PWD खात्याच्या वतीने देण्यात आलेला आहे. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे किंवा IIT Powai या संस्थांच्या सारख्या संस्थांकडनं अभिप्राय आयुक्तांनी मागणे अभिप्रेत असताना आयुक्तांनी PWD खाते जे आहे त्याच्याकडनं हा अभिप्राय मागितला, तो देखील आयुक्तांच्या विरोधात गेलेला आहे. आणि एका प्रकारे हा अभिप्राय आयुक्तांच्या आणि महापालिकेच्या प्रशासनाच्या या TDR घोटाळ्याची पुष्टी करतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे नगरविकास खाता आहे, हा जो TDR घोटाळा झालेला आहे तो त्यांच्याच अखत्यारीत येतो, त्याची चौकशी निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून तज्ज्ञ लोक काही त्यामध्ये नेमून ही चौकशी संपूर्ण झाली पाहिजे. या प्रकरणाचं दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.